बालभारती मराठी धडा मोती मोती आला आणि आमच्या काळ्या गाईला पाडी झाली त्यापूर्वी त्या गाईला प्रत्येक वेळी गोऱ्हा झाला होता त्यामुळे हा शुभ शकून आईच्या मते मोतीनेच घडवला होता आणि वडिलांना तर मोतीचा फारच लढा लागला थोड्याच दिवसात मोती आमच्याशी घरातील मोठी माणसे वागत तसा वागू लागला खरे तर त्याला आम्ही पोरांनीच लहानाचा मोठा खेला होता पण ते तो विसरला होता आमच्या लपालपीत आबाधुईच्या खेळात भिडू होण्याचे त्याने नाकारले त्याची बैठक पडवीत आमच्या वडिलांच्या समोर असे वडील माच्यावर बसलेले असले की जणू काही त्याच्यावर संरक्षणाचा पारा करण्यासाठी जागरूकपणे त्यांच्या पायाशी बसून राहायचा त्यांनी मोत्याऊट म्हटले की कान फडफडीत उठायचा मोत्याछू म्हटले की त्याने हाताने दाखवलेल्या दिशेकडे बेछूट पळायचा कोणाचे परके ढोर परड्यात येण्याची मोतीसमोर सोय नसे आणि कुणीही परका माणूस अंगणात उभा राहिलेला त्याला सहन होत नसे वडल्यांनी मोत्याछूप म्हटले की ताबडतोब कान पाडून तो उगी राहायचा आणि त्या माणसाला त्याच्या आज्ञाधारकापणाचा विस्मय वाटायचा अष्टोप्रहर मोती त्याच्या अवतीभोवती असायचा घराबाहेर पडले की ते कुठे जाणार हे तो बिंचूक ओळखायचा आणि त्यांच्यापुढे चालत सुटायचा ते ज्या घरी जाणार असतील त्या ते घरी त्यांच्या आधीच जाऊन धापा टाकत उभा राहायचा मोतीची घरातल्या सर्वावर नजर असे बाहेरून कोणी अनोळखी माणूस आला की, की त्याच्या हालचालीवर त्याचा सक्त डोळा असे मोतीची नजर चुकून अंगणात पडलेले फणसाचे वाळलेले पानही कोणी उचलू धजत नसे एकदा रात्री वडील कशासाठी तरी अंगणापलीकडील मोकळ्या जागेत चालले होते मोती पाटोपाट होताच त्याला कसला तरी शंका आली तो जोरजोराने भुंकू लागला वडिलांना तो एकही पाऊल पुढे टाकू देईना भुकत तो अंगणापलीकडच्या फणसाच्या बुंद्यापर्यंत जाई आणि पुन्हा मागे वडिलांपाशी येऊन भुंके आपल्या भाषेत काहीतरी सांगू लागे वडिलांनी त्याच्या मनातले ओळखले घरात जाऊन त्यांनी कंदील आणला आणि मोतीला घेऊन ते फणसापाशी उभे राहिले आणि गोठ्यात गुरांना वैरण घालत असलेल्या गड्याला त्यांनी हाक मारली त्याला काठी घेऊनच यायला सांगितले गडी काठी घेऊन आला फणसाच्या बुंद्याशी एक भला मोठा अजगर आपले बेडकासारखे दिसणारे डोके पवित्र्यात उभारून तयार राहिला होता कंदिलाला दिपून गेल्यामुळे त्याची हालचाल होत नव्हती गड्याने आणि वडिलांनी एकामागोमाग एक प्रहार करून त्या अजगराला ठार केले आणि मगच मोतीचा आरडाओरडा बंद झाला मोती शिकारीच्या कामात वाघभार होता वडील बंदूक खांद्यावर घेऊन बाहेर पडले म्हणजे त्यांच्यापुढे एक पाऊल त्याचे पडे ससा निघाला म्हणजे मोतीची उडी सशापुढे एक वाव अधिक पडायची पण हा शिकारी बानाच एकदा त्यांच्या जीवावर बेतला होता गावात भिकाऱ्यांचा तळ पडला आणि ते लोक शिकारीला बाहेर पडले कधी परक्या माणसाबरोबर बाहेरनं जाणारा मोती त्या दिवशी नेमका त्यांच्याबरोबर रानात शिरला मोतीने रानात गेल्या गेल्यास दोन ससे मारून दिले शिकारीच्या खेळातील मोतीची कर्तबगारी भिकाऱ्यांच्या नजरेत भरली त्यांनी मोतीला पळवण्याचा घाट घातला रात्री त्याला त्यांनी त्यांच्या तळावर बांधून ठेवले आणि पहाटे गाव जागा व्हायच्या आत मोतीला बरोबर घेऊन त्यांनी तळ उठवला मोतीला साखळी बांधून त्यांनी आपल्याबरोबर बळजबरीने नेले रात्री मोती घरी आला नाही तशी शोधाशोध सुरू झाली घरातले एखादे माणूसच घरी परतू नये तसे वाटून सगळीकडे चौकशी सुरू झाली मोतीला गावाबाहेर भिकाऱ्यांनी डांबून ठेवले असेल ही शंकाच कोणाला आली नाही त्या रात्री कुणी जेवले नाही मोती कुठे गेला असेल याची काळजी करत आणि त्याच्या आठवणीत काढत त्या रात्री किती वेळपर्यंत तरी आम्ही जागत बसलो होतो मोती दुसऱ्या दिवशी आला नाही आणि तिसऱ्या दिवशीही त्याचा तपास लागेना मोतीसाठी वडिलांना पाच दहा गावे पालथी घातली पण शोध लागेना शेवटी आता नाती आपणास कायमचा अंतरला असे सगळे घर दुःखी कष्टी झाले यावर एक दोन नव्हे तर चांगली तीन वर्षे गेली मोती एके दिवशी आकस्मात येऊन दाखल झाला प्रथम त्याला कोणी ओळखलेच नाही ओळखणार कसे त्याचे कान छाटले होते शेपटी छाटली होती पाठीवर लोखंड तापून डागल्याच्या काळ्याकुट्ट खुणा होत्या त्याचा पूर्वीचा सारा दिमाग पार नाहीसा झाला होता दुष्काळातून तोंड घेऊन आलेल्या एखाद्या जनावरासारखा तो हडकलेला कुत्रा आमच्या घरात ओळखीच्या माणसासारखा शिरलेला पाहून सर्वांना आश्चर्य वाटले मोती घरात आला आणि सगळीकडे भराभर हिंडला सगळ्यांना तो प्रेमभराने चाटू लागला तरी कुणी त्याला ओळखू शकले नाही तसा तो शहाणा कुत्रा दुःखी कष्टी झाला आपल्याला या घरात कोणी ओळखले नाही हे त्याला कळून चुकले निरुपाय होऊन त्याच्या काळ्याभोर डोळ्यातून आसवे वगळू लागले तोच वडील बाहेरून आले त्यांना पाहताच तो आवेगाने पुढे झाला आणि त्यांच्या छातीवर दोन्ही पाय ठेवून तोंडातल्या तोंडात कुईकुई तोंडात -कुई आवाज करू लागला आपली भुंडी शेपटी हलू लागला वडिलाच्या अंगाला चाटू लागला जणू तो विचारत होता अरे मला परक्यासारखं का वागवता मला अद्याप कसं कोणी ओळखलं नाही वडिलांनी त्याच्याकडे नीट पाहिलं आणि क्षणार्धात त्याला ओळखलं त्यांच्या गळ्याला मिठी मारत ते म्हणाले पोरांनो अरे हा आपला मोती मोतीला मध्ये ठेवून आम्ही सर्वांनी आनंदाने त्याच्या भोवती उड्या मारल्या आमची बहीण तर मोतीच्या गळ्याला घट्ट मिट्टी मारून बसली न जाणो पुन्हा नाहीसा झाला तर मोती आला आणि पाठोपाठ भिकारी शोध करीत आले आमचा कुत्रा आला आहे का असे विचारू लागले भिकारांची चाऊ लागताच मोती घाबर घरातल्या कोपऱ्यात दडून बसला तो वाघासारखा कुत्रा पण भीतीने थरथर कापू लागला त्याची ती अवस्था वडिलांनी पाहिली आणि ते बाहेर उभे राहिलेल्या भिकाऱ्यांना म्हणाले आता बऱ्या बोलानं गाव सोडता की हवं रत्न माझा तरणाबांड कुत्रा पळून त्याची दशादशा लावलीत तुम्ही जखड मतारा झाला माझा कुत्रा आता त्याची आशा धरलीत तर पुन्हा घाटावरून उतरू देणार नाही याद राखा वडिलांची ती दिप्पाड मूर्ती आणि रागीट चेहरा बघून ते भिकारी घाबरले व निघून गेले पण त्यांचा तळ गावातून बाहेर पडेपर्यंत मोती माझ घरातून बाहेर पडत नव्हता भिकाऱ्यांनी त्याचे अतिशय हाल केले होते आणि मोतीने त्याची हाय खाल्ली होती मोती आता म्हातारा झाला होता आता त्याच्याने पूर्वीसारखे धावणे होत नव्हते त्याची पूर्वीची ताकद त्या तीन वर्षाच्या वनवासात नाहीशी झाली होती तो आपला रात्रंदिवस पडवीत बसून राही कधीकधी लहर लागली तर वडिलाबरोबर बाहेर पडे दरवर्षी श्रावणात हरिविजय किंवा पांडव प्रताप यासारखी पोथी वडील रात्री वाचत सगळे गावकरी ती ऐकायला गोळा होत वडलांनी पोथी वाचायला सुरुवात केली की मोती जिथे असेल तिथून धावत यायचा आणि वडलासमोर एखाद्या भाविक श्रोत्यासारखा बसून राहायचा पोथी वाचून पूर्ण होईपर्यंत तो बसल्या जागेवरून उठत नसे वर तोंड करून तो नुसता ऐकत राहायचा त्याला काय समजे कुणास ठाऊक पण त्याचे हे पोती ऐकणे मोठे अपूर्वायचे वाटे गावात सगळेजण त्याची चर्चा करत असा होता आमचा मोती धन्यवाद